बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो, जास्त करून गावात किंवा खेड्यात राहणाऱ्या लोकांचा, की पुणे, मुंबई किंवा मोठी शहरे म्हणजेच ताऱ्यांची दुनिया. पुणे, मुंबई म्हणजे लखलखते आकाश, पॉश, स्वच्छ, आनंद आणि सुखसमृद्धी, तसेच श्रीमंत आणि समाधानी लोकांचे शहरे आहेत. काही प्रमाणात ही गोष्ट खरी जरी असेल तरी काही गोष्टी अपवाद आहेत. किती गोष्टी आपल्याला लागतात त्यापेक्षा किती गोष्टींमध्ये आपण समाधानी राहायचे किंवा राहतो यावरती पूर्ण आयुष्य अवलंबून आहे. आपल्याकडे अगदी 2000 मागणारा मित्र आणि 2 लाख रुपये मागणारा मित्र तसे सारखेच असतात, पण त्या केलेल्या मदतीचा वापर कोण कशासाठी करत असतो त्यावर त्याला मदत करायची की नाही हे ठरत असते. पार्टीमध्ये बसून जरा 2000 पाठव रे, बिल जरा जास्त झालं असं म्हणणाऱ्या मित्राला मदत करताना घेतलेला पॉज खूप महत्त्वाचा असतो आणि शेतकरी किंवा होतकरू मित्राला 20,000 एका क्लिकमध्ये पाठवणेही खूप महत्त्वाचे ठरते. आपण 1000 कमवत असेल तर लाख आणि लाख कमवत असेल तर करोड देण्याची तयारी ठेवणारे मित्र बनवणे हेही खूप महत्त्वाचे आहे आणि तसे नसेल तर आपला आयुष्याचा हिशोब कुठेतरी चुकतोय हे मान्य केले पाहिजे. सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्याकडे आहे त्यामध्ये काटकसर करून आयुष्य जगणे हे जरी महत्त्वाचे असले तरी नसलेल्या गोष्टींसाठी प्रयत्न करणे आवश्यक असते. कालच एक व्हिडिओ बघितला की मिडल क्लास व्यक्ती फक्त त्याच्या शेजारच्या किंवा मित्र नातेवाईकांना मी किती श्रीमंत आहे किंवा मोठा आहे हे दाखवण्यासाठी कर्जबाजारी बनतो. काही प्रमाणात हे खरेही असेल, पण मिडल क्लासच नाही तर प्रत्येक व्यक्ती साधारण 95% तरी हेच करत असतात. हे सर्व करत असताना एक व्यक्ती या सर्व गोष्टींमध्ये भरडली जाते, ती म्हणजे घरातली स्त्री, ज्यामध्ये तिचा काडीचाही संबंध नसतो. निघेल तेवढे प्रेमाने आणि नाही दिले तर ओरंबडून आणि मग त्यासाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या अवलादीही आपल्याकडे कमी नाहीत. एवढे सर्व होऊन जर सर्व सहजपणे झाले तर ठीक, नाहीतर पुरुषांचे शेवटचे आणि प्रभावी हत्यार म्हणजे तिचं चरित्र. खरी गफलत इथेच होते. स्वतःची इज्जत सांभाळायची की समाजामधले स्थान, हा काय म्हणेल आणि तो काय म्हणेल यामध्ये ती पार विस्कटून जाते. नवीन लग्न, तेही प्रेमविवाह, लाखोंचे सोने, कॅश, आलिशान गाडी, महागडा मोबाईल, प्रत्येक सणाला सोन्याच्या वस्तू, महागडे गिफ्ट, कपडे, शिवाय जाताना लाख लाख रुपये, हे सर्व पाहून असे वाटते की हे नाते आहे की एक व्यवहार. बाकी सर्व काही असू द्या, एवढे सगळे असून जी स्त्री एक वर्षाच्या बाळाचा विचार न करता आत्महत्या करते, तिला कोणत्या टोकापर्यंत त्रास झाला असेल ही कल्पना करणे म्हणजे जवळ अशक्यच आहे. शिवाय ही गोष्ट पटत नाही, कारण आई आपल्या मातृत्वासाठी एका सेकंदात करोडोंची संपत्तीला लाथ मारून बाहेर पडू शकते. यामधल्या अनेक गोष्टी आपल्याला माहीत नाहीत, त्या समोर येतीलच. तिच्या नवऱ्याला बायको परत मिळेल, त्या घराला सून परत मिळेल, पण ज्या आईवडिलांनी आपले लेकरू गमावले आहे ते कधीच परत येणार नाही. हे त्रिकाल सत्य आहे. नवविवाहित किंवा समस्त स्त्रीवर्गाला हात जोडून नम्र विनंती आहे की ज्यावेळी जगणे असह्य होईल आणि जेव्हा मनामध्ये शेवट आत्महत्येचा विचार येईल तेव्हा सरळ पूर्ण दुनिया जागेवर सोडून खूप दूर निघून जा आणि पुढचे आयुष्य कोणाचाही विचार न करता स्वच्छंदपणे जगा. कारण मेल्यानंतर 10वा 13वा मास आणि श्राद्ध या पलीकडे काहीच नसते. पण आत्महत्या न करता नवीन मिळालेल्या आयुष्यात खूप काही असते. हे जेव्हा समस्त स्त्रीवर्गाला समजेल तेव्हा हे कुठेतरी थांबेल हे नक्की. गेल्या 4-5 दिवसांपासून त्या वैष्णवीच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल ऐकतोय, बघतोय, खूप हळहळ वाटते. इतकी गोड मुलगी इतक्या छळाला कशी सामोरी गेली असेल. आणि एक गोष्ट म्हणजे हे लग्न त्या मुलीने स्वतः ठरवलं होतं आणि लग्न ठरलं तेव्हा तरी त्या मुलीचं घराणं मुलापेक्षा जास्त तालेवार होतं. ठीक आहे, समजू की मुलीच्या प्रेमापोटी इतका खर्च करून लग्न करून दिलं, पण इतकं करून देखील जर पोरीच्या सासरच्या लोकांची हाव मिटत नसेल तर फक्त लोक काय म्हणतील आणि आमच्या घराण्याची इज्जत या दोन भ्रामक गोष्टींचा विचार करून माहेरच्या लोकांनी गप्प बसण्यापेक्षा लेकीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला हवं होतं. 50 लाखांचं सोनं, 10 लाखांची चांदी, 50 लाखांची फॉर्च्युनर गाडी आणि 50 लाखांचा लग्न सोहळा, इतका पैसा खर्च करून मोठ्या घराण्यातला जावई विकत घेण्यापेक्षा एखाद्या साधारण परिस्थितीतल्या पण कष्टाळू होतकरू मुलाला जर जावई केलं असतं, ते पैसे लेकीला आणि जावयाला भांडवल म्हणून दिले असते आणि त्यांना एखादा उद्योग सुरू करायला मदत केली असती, तर मुलगी तर सुखात राहिलीच असती आणि काहीतरी चांगलं आणि कायमस्वरूपी उभं करता आलं असतं. हेही तितकंच खरं आहे. पण मुलीच्या हट्टापायी किंवा तिच्या प्रेमापायी सगळं उलटसुलट झालं. 90च्या दशकात अशा हुंडाबळीच्या batmya खूप यायच्या, पण आता 2025मध्ये जेव्हा आपण म्हणतोय की जग इतकं सुधारलंय, मुली शिकत आहेत, करिअर करत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भरारी घेत आहेत, आपण पाहतोय त्यांचा वेगवेगळ्या क्षेत्रातला आत्मविश्वासपूर्ण वावरही आपण पाहतोय. मग हे सगळं वरवरचं आहे का? इतक्या चांगल्या घरातली, मोठ्या कुटुंबातली शिकलेली मुलगी तिच्या निवडीने लग्न करते, नंतर तिचा छळ होतो हे तिच्या आईवडिलांनाही सांगते, एकदा आत्महत्येचा प्रयत्नही करते, तरीही तिचा संसार वाचावा म्हणून आईवडील तिला परत त्याच घरात पाठवतात. मग या शिक्षणाला, सुबत्तेला आणि या सुसंस्कृतपणाला काय अर्थ उरला? मुलीच्या सासरकडचे लोक नालायकच आहेत आणि त्यांना शिक्षा ही व्हायलाच हवी, पण मुलीच्या माहेरच्या लोकांची पण यात चूक नाहीये का? मुळात सासरच्या लोकांचा पैशाचा लोभ समजल्यानंतर आईवडिलांनी तिला परत पाठवायलाच नको होतं. विशेषतः एकदा आत्महत्येचा प्रयत्न केला त्याच वेळेस त्यांना या गोष्टी लक्षात यायला पाहिजे होत्या. मोठ्या सुनेचाही या लोकांनी छळ केलेला आहे, तिने पोलीस केसही केलेली आहे, हेही या लोकांना माहीत होतं, तरीही त्यांनी तिला परत सासरी पाठवलं. घराण्याची इज्जत आणि लोक काय म्हणतील या दोन भ्रामक कल्पनांमुळे त्या बिचाऱ्या निष्पाप पोरीचा बळी गेला. त्यापेक्षा आधीच तिला घरी परत आणलं असतं तर हे सगळं टळलं असतं. फक्त 9 महिन्यांचं लहान बाळ आहे त्या वैष्णवीला. जीव तुटतोय अगदी त्या लेकराचा विचार करून. आई नाही, बाप आणि त्याच्या घरचे लोक तुरुंगामध्ये.
कसल्या परिस्थितीमध्ये मोठं होणार ते? गरज पडली तर स्वतःच्या पायावर उभं राहता येईल इतकाही आत्मविश्वास जर आपण आपल्या मुलांना देत नसेल किंवा आपल्याला देता येत नसेल, तर मग या शिक्षणाचा, एवढ्या ऐश्वर्याचा काय उपयोग? मुली शिकल्या, आधुनिक झाल्या म्हणजे नेमकं काय बदललं? फक्त वेशभूषा, जोडीदाराकडून असलेल्या त्यांच्या अपेक्षा, समाज, काय बदललं नेमकं? हुंडा घेणाराही पापी आणि देणारा त्याहूनही महापापी. आईवडिलांना वाटत असतं की आपली लेक सासरी आनंदाने नांदावी म्हणून तिला अवाजवी आहेर सोबत पाठवतात आणि मुलाकडचे भिकाऱ्यांसारखे वाट पाहून असतात की सुनबाई काय काय घेऊन येते. मग त्यावरून त्या सुनेला घरामध्ये किती मानपान द्यायचा ते ठरते आणि किती छळ करायचा तेही ठरते. कारण एकदा सासरच्यांना सुनबाईकडून येणारा आहेर दिसला की हळूहळू मागण्या वाढवायच्या आणि मग त्या मागण्या पूर्ण होत नसतील तर मग सुनबाईला छळायचं. मग ती त्रासाला कंटाळून माहेरी सांगेल. परत माहेरचे मुलगी सुखाने राहावी म्हणून मागण्या पूर्ण करतात आणि नाहीच मागण्या पूर्ण झाल्या तर सुनबाईला जिवंत कशाला ठेवायचं? यात काय होतं माहिती आहे का? यामध्ये त्या निष्पाप मुलीचा जीव जातो, बाकी कोणाचं काहीही जात नाही. माहेरचे रडतात, वाईट वाटतं, पण चुकीच्या गोष्टींना प्राधान्य दिलं त्यामुळे ती मुलगी जीवानिशी गेली. सासरच्या लोकांचं काही नाही हो, होऊन होऊन काय होईल, केस होईल, परत बाहेर येतील. आपल्या समाजात काही सासरचे लोक चांगले असतात, सुनेकडून एक रुपयाचीही अपेक्षा ठेवत नाहीत. तर काही सुना चालाक असतात, त्यांना वाटतं सासरी सगळी सोय जरी असली तरी आपण आपली सोय नवऱ्यासोबत दुसरीकडे करू. यासाठी मुद्दाम अवाजवी हुंडा स्वतः घेऊन येतात. काही मुली तर आपल्या सासरचे लोक श्रीमंत भिकारी आहे असं समजल्यावर माहेरून एक रुपयासुद्धा घेऊन येत नाहीत. काही माहेरची मंडळी एवढी शिकवलेली मुलगी अशा श्रीमंत भिकाऱ्यांना देता आणि मग ती मुलगी आनंदाने नांदवली तर ठीक, नाहीतर आमची मुलगी आम्हाला काही जड नाही असं म्हणून पुढं चालतात. आज कित्येक घरात हुंड्यांवरून सुनेचा बळी घेतला जातो. एवढंच की गरिबांच्या मुलींचे हाल प्रकाशित होत नाहीत आणि श्रीमंतांच्या घरच्या सुनेचा त्रास लपून राहत नाही. मुलींनो, तुम्हाला लढता आलं पाहिजे. माहिती नाही परिस्थिती कधी कशी येईल, माहेरचे आपल्याला सांभाळतील नाही सांभाळतील. तुम्ही खंबीर व्हायला पाहिजे. एका सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर सोशल मीडिया खूप मदत करू शकतो. उधळून लावा अशा लोकांची इज्जत, काही गरज नाही त्यांच्या इज्जतीची. तुम्ही पाहिलं असेल काही घरामध्ये जर मुलींनी प्रेमविवाह केला तर मुलीच्या माहेरचे मरेपर्यंत त्या मुलीचं तोंड पाहत नाहीत. काही सैराट घडवून आणतात, काही आयुष्यभर सांभाळतात, पण त्यातही टोमणे चालूच असतात. काही घरांतील मुली माहेरच्यांचा आधार होतात, तर काही काही माहेरचे मुलींचा आधार होतात. म्हणून स्वतःला मजबूत बनवा, खंबीर बनवा. कारण ती एक मुलगी होती, मुलगीच राहिली. स्वप्न होती, पण कुणाला नकोशी वाटली. सगळ्यांनी मात्र तिलाच समजावलं की इज्जत जाईल, पण तिचं आयुष्य गेलं. कोण उत्तर देणार? एक शांत निरागस चेहरा, डोळ्यामध्ये भरलेलं स्वप्न आणि आयुष्यावरचा विश्वास. वैष्णवी ही एक मुलगी होती जी तिच्या आयुष्यासोबत झुंज देत होती, पण एक दिवस ही सारी झुंज संपली, कायमचीच. वैष्णवीच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे, पण प्रश्न एकच आहे, तिला मरण नेमकं कुणामुळे आलं? आज सगळ्यांचं बोट हागवणे कुटुंबियांवर आहे. ते लोक वाईट होते, त्यांनी छळ केला, हे सगळं जरी खरं असलं तरी फक्त दोषी तेच आहेत का? मुळात प्रश्न आहे तिच्या माहेरच्यांचा, तिचे आईवडील, ज्यांनी तिला जन्म दिला, वाढवलं, प्रेम केलं, पण शेवटी समाजाच्या खोट्या इज्जतीपुढे ते झुकले. तिला वेळोवेळी समजावत राहिले, सहन कर, सासर आहे, लोक काय म्हणतील, तुझं सुख तुझ्या हातात आहे. पण एक क्षण असा आला की वैष्णवीच्या हातात काहीच उरलं नाही. वडिलांनी जावयाच्या लाडामध्ये जास्त गुंतवणूक केली. तो कर्तृत्वान आहे म्हणून त्याच्या वाईट वागणुकीकडे दुर्लक्ष केलं, पण कर्तृत्व माणुसकीपुढे काहीच नाही हे ते विसरले. संपत्तीवर माज करणारा माणूस कधीच सन्मानास पात्र ठरत नाही. एका मुलीची वेदना, तिचा संघर्ष, तिचा हळूहळू संपत चाललेला आत्मविश्वास, हे सगळं तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. पण आईवडिलांनी तो चेहरा वाचण्याऐवजी तिला संस्कार शिकवले. ती रडली, ओरडली, अनेक वेळा बोललीही असेल, पण तिला फक्त शांत राहायची शिकवण मिळाली. शेवटी ती कायमची शांत झाली. आज वैष्णवी गेली, तिची कहाणी काही दिवसांमध्ये विसरली जाईल, पण अशा हजारो वैष्णवी दररोज आपल्या आजूबाजूला जगत आहेत की जिथे इज्जत मोठी आहे आणि मुलींची जगण्याची इच्छा छोटी आहे. हे केवळ त्याच कुटुंबाचं अपयश नाहीये, तर कुठे ना कुठे आपण सर्व दोषी आहोत. जेव्हा एखाद्या मुलीला सहन करा असं सांगतो आणि तिच्या वेदनांना संस्कार म्हणतो, असे अजिबात करू नका. मुलींच्या अश्रूंना इज्जतीचं बंधन लावू नका. त्यांच्या दुःखाला न्याय द्या, जगू द्या. जर या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही संदेश मिळाला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.